नमस्कार, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. महाबळेश्वरला गेलो की आपण अगदी आवर्जून जेली हा पदार्थ घेऊन येतो, पण तो जर का घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवता आला तर आज आपण पाहतोय अगदी मस्त द्राक्षापासनं द्राक्षाची जेली. लहान मुलांना खूप आवडतात आणि खूप मस्त आंबट गोड चवीचे ही जेली तयार होते. तर इथं मी अर्धा किलो द्राक्ष घेतलेली आहेत. तर द्राक्ष अगदी छान अशी मोठ्या आकाराची आणि भरपूर रसरशीत मिळालेली आहेत. सध्या बाजारामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष उपलब्ध आहेत, तर तुम्ही ही एकदा ही जेली बनवू शकता. तर मी अगदी छान ही सगळी जेली तोडून घेतलेली आहेत. एका बाऊलमध्ये काढून भरपूर पाणी टाकून छान अशी चोळून धुवून घ्यायची आहे. तुम्ही हवी असेल तर 15 मिनटं याला पाण्यामध्ये देखील भिजत ठेवू शकता, पण मला थोडीशी घाई होती त्यामुळे मी याला छान असं 3 ते 4 पाण्यामध्ये मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता धुतल्यानंतर ना ही द्राक्ष आपल्याला याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्ध द्राक्ष टाकून घेते आहे आणि इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर 1 वाटी पाणी घ्यायचं, आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे ज्यूस काढताना. तर इथं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी आपण नंतरनं वापरणार आहोत दुसऱ्या बॅचसाठी. तर आता हे ज्यूस निघालं आहे. तर आता हा ज्यूस जो आहे तो इथे जी पुरणाची गाळण असते त्यामधनंही गाळून घ्यायची व्यवस्थित अशी छान, म्हणजे जो काही चोथा असेल तो वर राहील आणि छान खाली अगदी मस्त असं ज्यूस तयार होईल, आपल्या खाली निघेल. तर मी दुसरी पण बॅच छान अशी फिरवून घेतलेली आहे, तर ती पण आता याच पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायची आहे छान असं. तर इथं आपला मस्त असा ज्यूस तयार झालेला आहे, तर तो आता आपण मोजून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. तर एक कुठली पण घरातली वाटी सेट करायची आहे आणि त्यानेच हा जो ज्यूस आहे तो मोजून घ्यायचा आहे, म्हणजे पुढचं मोजमाप आपलं अगदी सोपं होईल. तर इथे छान एक वाटी भरलेली आहे आणि दुसरी वाटी देखील छान अशी भरलेली आहे, म्हणजे बरोबर 2 वाटी इथे आपला द्राक्षाचा ज्यूस निघालेला आहे. तर आता हे पण मी या बाउलमध्ये काढून घेते आहे. आता याच वाटीने, म्हणजे ज्या वाटीने ज्यूस मोजून घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आता या ज्यूसमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर एखादी वाटी सेट करून त्यानेच सर्व मेजरमेंट करून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतला आणि ते पण आता छान मिक्स करून घ्यायचं या ज्यूसमध्ये, छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे शक्यतो लूजमध्ये जे कॉर्नफ्लोअर मिळतं ते वापरू नका, ब्रँडेड जे पॅकेटमधलं कॉर्नफ्लोअर असतं तेच वापरा. आता छान मिक्स झालेलं आहे. इथे मी एक मोठा पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे यासाठी.
तर ज्या वाटीने ज्यूस कॉर्नफ्लोअर मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. आणि हे आता आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, साखर विरघळेपर्यंत छान असं ढवळून घ्यायचं आहे. असं ढवळल्यामुळे काय होतं, साखर लवकर मेल्ट होते. तर साखर मेल्ट झालेली आहे. आता साखर मेल्ट झाल्यापासनं अगदी 1 ते 2 मिनिटाच्या आतच आपला एकतारी पाक जो आहे तो तयार होतो. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. तर साखर विरघळल्यानंतर अगदी झटपट आपला एकतारी पाक जो आहे तो तयार होतो. तर इथं आपण चेक करूयात. तर मी सतत चेक करत होते, तर आता चेक करूयात. तर खूप गरम आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. हलकं थंड झालं की इथे पाहू शकता एक तार सहज बनतीये, म्हणजे इथं आपला जो साखरेचा पाक आहे तो तयार झालेला आहे. आता इथं जे ज्यूस आणि कॉर्नफ्लोअरचं मिश्रण होतं तर ते आता आपल्याला यात ओतायचं आहे. तर ओतण्याच्या आधी ज्यूस आणि कॉर्नफ्लोअरचं जे मिक्सचर आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लोअर जे आहे ते खाली तळाला जाऊन बसतं. मिक्स करून मग आपल्याला साखरेच्या पाकामध्ये हे ओतायचं आहे आणि हे आता आपल्याला कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे, अजिबात याला एकटं सोडायचं नाही आहे. कंटिन्यू आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आता जसं 1 ते 2 मिनटं होतील त्यानंतर ना हे मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी आता घट्ट व्हायला सुरुवात होते. तर इथे पाहू शकता मिश्रण जे आहे ते छान असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला हे छान छान असं भरपूर घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर कितीपर्यंत शिजवायचं आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर व्हिडिओ जो आहे तो माझा शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओला तुम्ही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण बरेच व्हिडिओज येणार आहेत छान छान असे. तर हे छान मी अजून ढवळून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आता इथं थोडंसं छान कलर येण्यासाठी यामध्ये अगदी एक थेंब मी इथं फूड कलर घेतलेला आहे. तर लिक्विड किंवा पावडर फूड कलर कुठलाही वापरू शकता. इथे मी लिक्विड फूड कलर घेतलेला आहे. अगदी एकच थेंब टाकायचा आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही आहे किंवा नाही टाकलं तरी पण चालेल, ऑप्शनल आहे. पण थोडंसं याला रंग चांगला येतो, दिसायला छान दिसतं यासाठी. पुन्हा हे आपल्याला छान असं ढवळत राहायचं आहे. छान मस्त एकजीव करायचं, ढवळत राहायचं आहे. आता यात अर्धा चमचा तूप टाकते. तर तुपामुळे छान शाईन येते आणि चवही छान येते, त्यामुळे तूप टाकायचं आहे अर्धी चमचा. आणि हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या रेसिपीमध्ये फक्त आपल्याला हे मिश्रण ढवळतच राहायचं आहे, कारण हीच एक प्रोसेस आहे यामध्ये ढवळण्याची. सो आपल्याला हे फक्त ढवळतच राहायचं आहे मिश्रण.
तर साधारणपणे याला सुरुवातीपासून ते 15 ते 20 मिनटं लागले असतील हे मिश्रण तयार व्हायला. पुन्हा अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ढवळत राहायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता अगदी छान अशी चकाकी आलेली आहे आणि मिश्रण पण जे आहे ते पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पॅनला चिटकत नाही आहे मिश्रण. तर आता हे आपण चेक करून घेणार आहोत. तर हे कसं चेक करायचं हेही मी दाखवणार आहे. तर इथं मिश्रण पण अगदी छान असं ट्रान्सपरंट झालेलं आहे, पाहू शकता मस्त असं ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये हे मिश्रण काढायचं आहे. आपल्याला अगदी थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. तर इथे छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये हे मिश्रण असं टाकून घ्यायचं आहे आणि पाहायचं ती वाटी अशी सरळ करायची आहे आणि मिश्रण जे आहे ते खाली ओघळतं आहे का पाहायचं. तर जसं ठेवलं होतं तसंच आहे मिश्रण, खाली ओघळत नाही आहे, म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं इथं जेलीचं. तर इथं मी एक मोल्ड घेतलेला आहे, सिलिकॉन मोल्ड आहे. तर तुम्ही साधं ताटामध्ये जरी केलं तरी पण चालेल, पण मी ताटामध्ये देखील करणार आहे आणि या पद्धतीने सिलिकॉनच्या मोल्डमध्ये पण करणार आहे. तर हे लहान मुलांना थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतं यासाठी आणि अगदी झटपट आपल्याला या मोल्डमध्ये हे चमचा चमच्याने मिश्रण टाकायचं आहे आणि सगळं भरून घेतल्यानंतर व्यवस्थित टॅप करायचं आहे. तर ही जी प्रोसेस आहे ही लवकर फास्ट करायची आहे, कारण मिश्रण जे आहे ते लवकर सेट व्हायला सुरुवात होतं. यासाठी अगदी फटाफट आपल्याला हे करायचं, नाही तर मिश्रण घट्ट होतं. आणि आता दुसरं मी तूप लावलेला प्लेटमध्ये हे उरलेलं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि छान असं टॅप करून घ्यायचं आहे. आणि आता हे दोन्ही पण मोल्ड आपल्याला रूम टेम्परेचरवरच 3 तास सेट करायचं आहे. जर तुम्हाला घाई असेल तर 1 तासभर तुम्ही फ्रीजमध्ये सेट करू शकता, पण हे आपल्याला रूम टेम्परेचरवरच 3 ते 4 तास ठेवायचं आहे असंच. तर साधारणपणे 3 ते 4 तासानंतर पाहू शकता इथं जेली जी आहे ते आपली तयार झालेली आहे. जेली जी आहे ते प्लेट पण सोडायला सुरुवात झालेली आहे. आता व्यवस्थित त्याच्या कडा मोकळ्या करून घेते आणि हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. खाली तूप लावल्यामुळे अगदी सहज यातनं हा पदार्थ जो आहे, जो जेली आहे, बाहेर पडतो. तर मी काढून घेतलेला आहे आणि आता याचे जे आहेत आपल्याला छान असे पीसेस करून घ्यायचे आहेत. अजिबात सुरीला कुठेही चिकटत नाही. मस्त असं ही जेली जी आहे ती तयार झालेली आहे. आणि इथे आपण जी मोल्डमध्ये टाकली होती तर ती पण पाहूयात. आता इथं सिलिकॉनचं मोल्ड वापरलं आहे, त्यामुळे अगदी इझिली ही जी जेली आहे ती बाहेर येते, म्हणजे काढणं अगदी सोपं होतं. तर ही जेली तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा याला जे डेसिकेटेड कोकोनट असतं त्यामध्ये घोळवून देखील खाऊ शकता. दोन्हीची चव छान लागते. तर इथे हे लहान मुलांना थोडंसं छान वाटतं बघायला, त्यामुळे मी या पद्धतीने मोल्डमध्ये केलेलं आहे. तुम्ही प्लेटमध्ये सेट केलं तरी पण चालेल. आता याचे आपण पीसेस करून घेऊयात. तर मी छोट्या छोट्या चौकोनी आकाराचे याचे छान असे पीसेस करून घेते. तुम्ही लहान मोठे कुठल्याही आकारामध्ये याचे पीसेस करून घेऊ शकता.
तर मी एक तुम्हाला काढून पण दाखवते. मस्त झालेला आहे जेली, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही जेली तयार झालेली आहे. आता जेली आणण्यासाठी महाबळेश्वरला जाण्याची वाट बघू नका, घरच्या घरी आता सीझन आहे द्राक्षांचा, तर तुम्ही नक्की हे बनवू शकता घरच्या घरी सोप्या पद्धतीने. तर इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व मी याच पद्धतीने घोळवून तयार करून घेते. तर खूप मस्त लागतात चवीला. तर ही जेली एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. आता याच पद्धतीने मी सर्व डेसिकेटेड कोकोनटमध्ये छान घोळवून घेतलेलं आहे. तर इथं आपली मस्त अशी जेली जी आहे ती घरच्या घरी तयार झालेली आहे. तर ही या पद्धतीने ही जेली एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात.